नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज काँग्रेसचे सेक्रेटरी म्हणून रमाकांत भोईर, एक भोई कोळी समाजाचे नेते, जे भिवंडीसारख्या कॉस्मोपॉलिटन शहरामधून येतात आणि काँग्रेसचे राहुल गांधी असो, खडगे असो, यांनी ठरवले की महाराष्ट्रामध्ये बहुजन समाजाच्या हातात ही कास द्यावी आणि त्या दृष्टीनं कोळी समाजाला काँग्रेसने महत्त्व दिलेलं आहे. राज्यामध्ये कोळी समाज मोठ्या संख्येनं आहे, विशेष करून कोकणामध्ये, आणि या कोळी समाजाला जर आपण नेतृत्व दिलं, पुढे आणलं तर काहीतरी काँग्रेसमध्ये पुनर्जीवन होईल. या हेतून काँग्रेसचं पुनर्जीवन ठाणे जिल्ह्यामध्ये व्हावं त्या दृष्टीनं रमाकांत भोईर यांची निवड झालेली आहे. रमाकांत भोई हे विद्यार्थी दशेपासून कार्यकर्ते, काँग्रेसचे कार्यकर्ते आणि सर्वसामान्यामध्ये त्यांची नाळ आहे. कोळी समाजाला बरेच दिवस नेतृत्व दिलं नव्हतं, पण आता ठाणे जिल्ह्याच्या कोळी समाजाला सेक्रेटरी पद, महाराष्ट्र प्रदेश सेक्रेटरी पद देऊन कोळी समाजाचा एक सन्मान केलेला आहे. आणि भोई यांच्यावर जबाबदारी आहे की काँग्रेसची पाळंमुळं खोलवर रुजवणं, वाढवणं. आगामी महापालिकेच्या निवडणुकीमध्ये भिवंडी ठाणा यामध्ये भोई साहेब कशा प्रकारे काम करतायत ते बघण्याजोगे आहे. तर काँग्रेसचं नेतृत्व हे उच्चवर्गीय मराठ्यांच्या ताब्यात बरेच वर्ष राहिले. 1 मे 1960 रोजी महाराष्ट्रामध्ये काँग्रेसनं संयुक्त महाराष्ट्राचं विभाजन करून महाराष्ट्र राज्य निर्माण केलं आणि तेव्हापासून महाराष्ट्राची धुरा ही मराठा समाजावर दिली आहे. पहिले मुख्यमंत्री म्हणून यशवंतराव चव्हाण, त्यानंतर शंकरराव चव्हाण, शरद पवार, तुमचे पृथ्वीराज चव्हाण, अशोक चव्हाण हे मराठा नेतृत्व आणि काही अंश या ठिकाणी मागासवर्गीय समाजाकडं सत्ता होती. 10 ते 12 वर्ष सुधाकरराव नाईक हे मुख्यमंत्री होते. मुस्लिम समाजाला 2 ते 2.5 वर्ष अंतुले मुख्यमंत्री होते आणि युती सरकारमध्ये ब्राह्मण मुख्यमंत्री जोशी हे होते आणि आता फडणवीस हे राज्य करतात. कधी मराठ्यांच्या हातात सत्ता तर कधी ब्राह्मणांच्या हातात सत्ता, अशी महाराष्ट्राची आतापर्यंत राजकीय वाटचाल राहिलेली आहे. आणि त्याच्यात काँग्रेस आता ही हालचाल करते आहे की बहुजन समाज काँग्रेसला कसा जुळेल आणि राहुल गांधी यांनी ओबीसी समाजाला जवळ करण्याचा घेतलेला निर्णय, ओबीसीला मोठ्या पदांवर ठेवणं हे त्यांचा निर्णय आणि आता आगामी सरकार जर महाराष्ट्रावर ओबीसीने आणलं तर चांगली जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीनं भोई हे सोनकोळी समाजाचे आहे, SBCमध्ये जातात. मल्हार कोळी आणि महादेव कोळी हे STमध्ये जातात आणि असं असताना ठाणे जिल्ह्याची जबाबदारी त्यांच्यावर विशेष करून असेल तेव्हा राज्याची जबाबदारी त्यांना देऊन एक महत्त्वाची जनतेमध्ये बहुजन समाजाला, कोळी समाजाला नेतृत्व देण्याचं काँग्रेसने खेळलेली एक डाव आहे, खेळलेली एक चाल आहे आणि ती कशी यशस्वीप्रमाणे होते हे दिसून येणार आहे. असो काही असो, काँग्रेस उशिरा का होईना पण बहुजन समाजाला पुढे आणण्याचा त्यांनी घेतलेला निर्णय, त्या दृष्टीनं जे काही रमाकांत भोई आहेत त्यांना महाराष्ट्र प्रदेशचे त्यांनी सचिव म्हणून नियुक्ती केलेली आहे. भविष्यात त्यांना विधान परिषद घेऊन आमदार करावं, सत्ता आली तर मंत्री करावं आणि कोळी समाजाची काही ज्या काही समस्या आहेत ते त्यांनी सोडावं. कारण शिवाजी महाराजांच्या स्वातंत्र्यासाठी कोळी समाजाचं मोठं योगदान आहे. या कोकणामध्ये कोळी समाज दर्यावर हुकूमत गाजवलेला आहे. कोळी आणि आगरी मिळून मोठ्या संख्येनं शिवाजी महाराजांचं हिंदवी स्वराज्य या ठिकाणी टिकून ठेवण्याचं काम केलेलं आहे. आणि भविष्यामध्ये यातील स्थानिकांना, भूमिपुत्रांना जर काँग्रेसने न्याय दिला तर निश्चित काँग्रेस वाढण्यास मदत होईल. रमाकांत भोईर याच्या माध्यमातून एक चांगलं नेतृत्व जिल्ह्याला मिळालेलं आहे, महाराष्ट्राला मिळालं आहे. बघूया त्या संधीचा ते कशा प्रकारे फायदा घेतात. या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.